नमस्कार सर्वांचे R G academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मराठी व्याकरण सराव प्रश्नसंच तीस प्रश्न रिव्हिजन आपण कव्हर करणार आहोत. तर टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार. आणि पहिला प्रश्न आहे, मी निबंध लिहिला असेन या वाक्याचा काळ ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत रीतिवाचक भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. आणि विद्यार्थ्यांनो, तुमचं बरोबर उत्तर आहे पूर्ण भविष्यकाळी वाक्य आहे हे, मी निबंध लिहिला असेन. पुढील प्रश्न आहे, वेळ या शब्दाचे वचन बदला. आणि तुमचे पर्याय आहेत समय, काळ, वेळा, वेळी. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय असेल नक्कीच टाईप करा. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे वेळा. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, विद्वान या शब्दाचे लिंग बदला. आणि तुमचे पर्याय आहेत विधुर, विधवा, विदुषी, विदुर. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विदुषी. तुमचे किती प्रश्न बरोबर येतात ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील प्रश्न आहे, वृश्चिक या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. आणि तुमचे पर्याय आहेत साप, विंचू, पाल, प्राणी. आणि विद्यार्थ्यांनो, वृश्चिक या शब्दाचा समानार्थी शब्द विंचू हा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तीस प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. पुढील दिलेल्या शब्दातून शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. आणि तुमचे पर्याय आहेत कवयित्री, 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 कवयित्री. वेलांटी उकार हे शुद्ध शब्दामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे आणि बरोबर पर्याय आहे कवयित्री, पहिली वेलांटी आहे हिला. पुढील प्रश्न आहे सहावा, रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत सूर्य, पर्वत, चंद्र, समुद्र. रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द समुद्र हा आहे. पुढील प्रश्न आहे, लघु या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत महान, मोठा, दीर्घ, लहान. आणि लघु म्हणजेच त्याचा विरुद्धार्थी दीर्घ होईल. प्रश्न आहे, वि वा शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपण नाव काय आहे? साहित्यिक आणि त्यांचे टोपण नावे देखील आपल्याला पाठ पाहिजेत. आणि पर्याय आहेत बालकवी, केशवसूत, केशवकुमार, कुसुमाग्रज. आणि बरोबर उत्तर आहे कुसुमाग्रज हे वि वा शिरवाडकर यांचे टोपण नाव आहे. पुढील प्रश्न आहे नववा, मेघना आंबा खात आहे या वाक्यातील कर्म ओळखा.
पर्याय आहेत आंबा आहे, मेघना, खात. आणि विद्यार्थ्यांनो, कर्म म्हणजे क्रिया कशावर घडत आहे तर आंब्यावर घडत आहे म्हणून ते कर्म आहे. कर्ता मेघना आहे. आणि पुढील प्रश्न आहे दहावा, यथावकाश या शब्दाचा समास ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत इतरेतर द्वंद्व समास, समहार द्वंद्व समास, अव्ययीभाव समास, द्विगु समास. आणि बरोबर उत्तर आहे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे हे. पुढील प्रश्न आहे अकरावा, राजू खेळायला जा या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. आणि तुमचे पर्याय आहेत नकारार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य आणि प्रश्नार्थक वाक्य. आणि राजू खेळायला जा हे काय आहे? आज्ञा केलेली आहे म्हणून आज्ञार्थी वाक्य. पुढील प्रश्न आहे बारावा, विनय दूध पीत आहे या वाक्यातील कर्ता ओळखा. पर्याय आहेत आहे, दूध, विनय, पीत. आणि विद्यार्थ्यांनो, कर्म करणारा विनय आहे म्हणून कर्ता आहे तो, क्रिया करणारा सॉरी. प्रश्न आहे तेरावा, रामू लाडू खात असे या वाक्याचा काळ ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत रीतिवाचक वर्तमान काळ, रीतिवाचक भूतकाळ, रीतिवाचक भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ. आणि बरोबर उत्तर आहे रीतिवाचक भूतकाळी वाक्य आहे हे. पुढील प्रश्न आहे चौदावा, पंचशील या सामासिक शब्दाचा समास ओळखायचा आहे. आणि तुमचे पर्याय आहेत वैकल्पिक द्वंद्व समास, समहार द्वंद्व समास, इतरेतर द्वंद्व समास, द्विगु समास. आणि विद्यार्थ्यांनो, द्विगु समासाचं उदाहरण आहे कारण याच्यामध्ये संख्या आहे. पुढील प्रश्न आहे पंधरावा, सारे पोपट उडाले या वाक्याचा प्रयोग ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत भावे प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग, सकर्मक कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग. आणि अकर्मक कर्तरी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. पुढील प्रश्न आहे सोळावा, लिंबू शब्दाचे वचन बदला. आणि तुमचे पर्याय आहेत लिंबा, लिंबी, लिंबो, लिंबे. लिंबू शब्दाचे वचन बदलल्यानंतर कोणता पर्याय बरोबर येईल विद्यार्थ्यांनो? आणि उत्तर आहे लिंबे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तीस प्रश्न खूप I am P आहेत. सतरावा, किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत जास्त, कमाल, कमान आणि कमी. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कमाल हा आहे. पुढील प्रश्न आहे अठरावा, उदंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. तुमचे पर्याय आहेत भरपूर, पुष्कळ, कमी आणि निरंक. यामधील उदंडचा विरुद्धार्थी शब्द काय असेल तर कमी. उदंड म्हणजे भरपूर, त्याला विरुद्ध कमी. पुढील प्रश्न आहे एकोणीसावा, सून या शब्दाचे वचन बदला. आणि तुमचे पर्याय आहेत सुना, सासू, सुनी, सासरे. आणि सून या शब्दाचे वचन बदलल्यानंतर काय होईल विद्यार्थ्यांनो? तर सुना होईल. एक वचन अनेक वचन. पुढील प्रश्न आहे विसावा, मुलांनी पालकांना घेऊन यावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, सकर्मक भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, अकर्मक भावे प्रयोग. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सकर्मक भावे प्रयोग. पुढील प्रश्न आहे एकविसावा, वचन बदला. पाल. आणि तुमचे पर्याय आहेत पाला, पाले, पाली, पाल. आणि पालीचं वचन बदलल्यानंतर काय होईल? एक पाल अनेक पाली. पुढील प्रश्न आहे बावीसावा, स्वार्थ, अज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ वाक्यातील खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहेत? आणि तुमचे पर्याय आहेत कर्ता, विशेषण, क्रियापद आणि कर्म. स्वार्थ, अज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ क्रियापदाशी संबंधित आहेत. पुढील प्रश्न आहे तेविसावा, वसंत आबाजी डहाके यांचा चित्रलिपी हा डॅश डॅश आहे. आणि तुमचे पर्याय आहेत कथासंग्रह, निबंधसंग्रह, ललित संग्रह, कविता संग्रह. आणि तुमचा बरोबर उत्तर आहे कविता संग्रह. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे चोवीसावा, विरुद्धार्थी शब्द लिहा आणि शब्द आहे सुंदर. पर्याय आहेत कुरूप, अतिसुंदर, छान, उत्तम. आणि विद्यार्थ्यांनो, बरोबर उत्तर आहे सुंदरला कुरूप हा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढील प्रश्न आहे पंचे पंचवीसावा, खालील वाक्यातील काळ बदला. आणि वाक्य आहे मी शाळेत जात असे. या वाक्याचं साधा वर्तमान काळ करायचा आहे, साधा वर्तमान काळी वाक्य बनवायचं आहे. आणि पर्याय आहेत मी शाळेत जात असेन, मी शाळेत जातो, मी शाळेत जात होतो, मी शाळेत जात आहे. आणि बरोबर उत्तर आहे मी शाळेत जातो, साधा वर्तमान काळी वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे सव्वीसावा, दोन हजार एकवीसचा साहित्य अकादमी युवा लेखक पुरस्कार डॅश यांना मिळाला. आणि तुमचे पर्याय आहेत अरुण म्हात्रे, प्रणव सुखदेव, आसाराम लोमटे, किरण एले. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो प्रणव सुखदेव.
यांना साहित्य अकादमी युवा लेखक पुरस्कार मिळाला. सत्ताविसावा प्रश्न, पैस या पुस्तकाच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? आणि पर्याय आहेत दुर्गा भागवत, इंदिरा संत, इरावती कर्वे, गोदावरी परुळेकर. आणि विद्यार्थ्यांनो बरोबर उत्तर आहे दुर्गा भागवत या पैस या पुस्तकाच्या लेखिका आहेत. पुढील प्रश्न आहे अठ्ठावीसावा, प्रयोग ओळखा आणि वाक्य आहे सुनील चित्र रंगवतो आणि पर्याय आहेत कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, यांपैकी नाही, कर्तरी प्रयोग. आणि विद्यार्थ्यांनो कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे हे? कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे हे. पुढील प्रश्न पाहूया एकोणतीसावा, योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. रिपू, रिपूचा विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे आणि पर्याय आहेत अरी, भ्राता, जनक आणि मित्र. रिपूचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्र. पुढील प्रश्न आहे शेवटचा तिसावा, वचन बदला ओढे आणि तुमचे पर्याय आहेत ओढा, ओढ, ओढे, ओढी. आणि विद्यार्थ्यांनो बरोबर उत्तर आहे ओढा. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.